तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय रेवणगाव खुर्द, खानापूर तालुक्यातील हे गाव आहे मित्रांनो. आणि इथं 13/4/2025 रोजी एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलोय. तर आयोजक आहेत, कशा निमित्त मैदान आहे?
हे गावच्या देवीच्या यात्रेनिमित्त मैदान आहे. ग्रामदेवीची यात्रा असते आमची हनुमान जयंती दिवशी. त्या सकाळ उठून हे यात्रेचं पारंपरिक मैदान आहे.
किती वर्षाची परंपरा आहे काय?
हे वर्ष आता 13वं आहे. पहिलं आमच्याकडं छकडी शर्यत सेकंदावर होत होती. नाही, फायनल तीन फेऱ्याच्या फायनलच्या ह्याच्यात आम्ही 3 वर्ष, 13 वर्ष झालं उतरलोय असं. हे 13 वर्ष आहे.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी माहिती झालं, मला वाटतं का गेल्या वर्षी गाड्या कमी आल्या, तरी पण तुम्ही सगळी बक्षीस देऊन क्वार्टर फायनल म्हणजे म्हणजे गाड्याचा काय विषय तर गाड्या कमी आल्या तर काय विषय नाही.
आमच्या इथं कसं आहे, गावात फक्त हे यात्रेचं पारंपरिक मैदान असल्यामुळं आम्ही फक्त नावासाठी मैदान घेतो. पैसे कमवायचा काय असा आमचा हेतू नसतो. जरी गाडी मालकांचं गाड्यांचं सहकार्य आलं, बऱ्यापैकी गाड्या जरी आल्या तर आमच्याकडं 7 बक्षीस नियमाची आणि क्वार्टर फायनलची 7 अशी 14 बक्षीस असतात. हा, आणि त्यांच्यासोबत पारंपरिक देवीची यात्रा असल्यामुळं देवीच्या नावानं आम्ही पैठणी, म्हणजे जे 1 नंबर 2 नंबर करतील रीतसर त्यांच्या गाडा मालकिनीसाठी पैठणी ही रीतसर असते.
एक आणि 2 नंबरला पैठणी,
साती नंबरला 7 पैठणी असतात.
7 पैठणी. बर, आता मला सांगा आताच मैदानाचं बक्षीस किती ठेवले?
आत्ताच्या मैदानाचं बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 70,000, 50,000, 31, 21, 11, 7, 5 असं. आणि क्वार्टर फायनलला जर आमच्याकडे 70 प्लस 50 प्लस जरी गाडी आली तर क्वार्टर फायनलचं बक्षीस आम्ही 15,000, 10,000, 7,000 जे सगळ्यांच्या सहकार्यानं विचार हे करून क्वार्टर फायनलची चांगले बक्षीस देतो.
सगळ्यात मित्रांनो महत्वाची गोष्ट, क्वार्टर फायनलला बक्षीस किती पण ठेवते त्याचं देणं घेणं नसतं, पण जे गुलाल असतो, आज बैलगाडी मालक हे क्वार्टर फायनल म्हणजे गुलालासाठी येतात आणि क्वार्टर फायनलचा जरी गुलाल झाला तरी त्यांचा आनंद एक वेगळा असतो. पण यांनी क्वार्टर फायनल ठेवणार आहे तुम्ही 70च्या पुढे आले
70च्या पुढे म्हणजे आम्ही 40 गाड्यात 14 बक्षीस दिली आहेत या गावानं, त्यामुळे 100% क्वार्टर फायनलचे बक्षीस असतात आमच्याकडे. फक्त एक बोलण्याचं म्हणून आपण बोलतो, पण 14 बक्षीस तर असतात रीतशीर.
आता प्रवेश फी किती आहे काय?
प्रवेश फी आपल्या नियमाच्या नुसार 700 रुपये एंट्री फी आहे. पाम्पलेटवर जरा ते 800 झालं पण 700 रुपये विषय.
बरं, आता मला सांगा किती फाटे आहेत तुमच्या?
फाट्या 8 आहेत आपल्याकडं. 13 फुटेचा रुंदीला फाटी आहे. आगळ पगळ आदतचं मैदान असल्यामुळं विषय नाही.
खाली जागा आहे का थांबायला?
खाली थांबायला सुट्टीला पण भरपूर जागा आहे, पुढे थांबायला पण भरपूर जागा आहे. रोटरी मारून एकदम टकाटक मैदान असं.
बरं, आता अजून पाणी मारून घेणार आहे का?
हा, पाणी मारून अजून ह्याला फाट्या उजळून फाकी टाकून सगळं असं.
बर, आता मी काय सांगचाल या मैदानाविषयी, काय सांगचाल?
मैदान गेले आता म्हणजे आपली हे चालू झाल्यानंतर सलग आता हे मला वाटतं चौथं पाचवं चौथं वर्ष असेल, तिसरं चौथं वर्ष असेल.
तीच हा.
तर अतिशय चांगलं मैदान ह्या गावानं घेतलेलं आहे. काय होतं, यात्रेचे मैदान आता भरपूर प्रमाणात चालू आहे आणि यात्रेचे मैदान चालू असल्यामुळं गाड्यांची संख्या कमी लागते जरा बऱ्यापैकी मैदानासनी. परंतु इथं मी बघतोय बरेच वर्ष झालं की गाड्यांची संख्या जरी कमी असली तरी बक्षीस जे आहे यांचं ते योग्य बक्षीस. आणि सगळ्यात महत्वाचं पैठणीची परंपरा मी पहिल्या वर्षीपासून बघतोय की गाड्या विजय झाल्यानंतर ज्या गाड्या फायनल राहतात त्या प्रत्येक गाडीला एक एक पैठणी या ठिकाणी या ग्रामस्थांच्या वतीने दिली जाते. आणि एक चांगलं मैदान म्हणजे काय गावात गाड्या वगैरे काय नाही, त्यामुळे चांगलं मैदान, रितसर मैदान होतंय रेवणगाव.
देवीच्या नावाने दिली जाते म्हणजे पैठणी एक प्रकारे.
देवीच्या नावानं, देवीच्या नावानं.
मला सांगा, गेल्या वर्षी गाड्या 50 का 60च गाड्या होत्या तरी पण पैठणी दिली.
40-45च गाड्या होत्या मला वाटतं, 40च्या आसपासच होत्या. तरी पण चांगलं मैदान झालं होतं. इथंच होतं, याच ठिकाणी, याच फाटीवरती होतं आणि चांगलं झालं होतं मैदान.
क्वार्टर फायनल गेल्या वर्षी पण होता क्वार्टर फायनल?
गेल्या वर्षी बहुतेक नव्हता क्वार्टर फायनल, होता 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 बहुतेक.
क्वार्टर फायनल होता इथं गेल्या वर्षी.
हा.
मित्रांनो बघा, 40-45 गाड्यात क्वार्टर फायनल दिला या गावानं. मला सांगा आता नियम वगैरे कसं असणार अखिल भारतीय नियमानुसार कसं?
नियमाचं कसं होतंय, जी शासनानं नियम जे घालून दिलेत त्या हिशोबानं मैदान हे रीतसर पार पडणार आणि बाकीचं जे आपले कमिटी अध्यक्ष आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली मैदान हे रीतसर होणार.
आणि पल्ला किती आहे काय?
पल्ला साधारणतः 700-750 फूट आदतचं मैदान म्हणजे लक्षात घेता 750च्या आसपास पल्ला आपण ठेवतो.
म्हणजे पल्ला 750 फूट आहे मित्रांनो. आणि रान कसं आहे मिस्त्री?
रान आता मातीचं रान, काळी माती म्हटलं तरी चालेल, काळ्या मातीचं रान आहे आणि चांगलं रान आहे. आदत वासरासनी पळायला एक नंबर आहे, काय विषय नाही.
म्हणजे काय, म्हणजे असं करलाच रान आहे आणि पाणी मारून फाटीचं हे केल्यामुळं म्हणजे काय अडचण येणार नाही.
नाही, अजून काम बाकी आहे फाटीचं बरंच. तुमचं ब्लेड मारून व्यवस्थित फाट्या उजरून वगैरे व्यवस्थित करतील, काय अडचण नाही.
गावाविषयी काय सांगचाल या कसं?
गावाविषयी म्हणजे एक नंबर मैदानाचं नियोजन आयोजन असते गावाचं. गेले आपण बरेच दिवस वर्ष झालं बघतोय, जे या मैदानाला पूर्वी आलेत बैलगाडी मालक त्यांना माहित आहे की इथं एक चांगल्या पद्धतीचं मैदान होतं, कुठलाही अन्याय होत नाही. एक रितसर मैदान घेण्याचं या ठिकाणी म्हणजे त्यांचं हे असते, इच्छा असते किंवा त्यांचा त्या प्रयत्न असतो आणि त्या प्रयत्नाला या ठिकाणी ह्या वर्षी यश यावं, बैलगाडी मालकांचा भरपूर सहभाग व्हावा आणि एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी मैदान संपन्न व्हावं.
आता ऑनलाईन नोंद कधीपासून चालू आहे का?
ऑनलाईन नोंद आजपासूनच होईल आणि मैदानावर पण जर जास्त आता लांब जी गाडी मालक येतात ते मैदानावर पण नोंदणी होईल असं.
10 11ला नोंद म्हणजे पहिला गट कधी सोडणार आहे काय? 11 13 तारखेला?
13 तारखेला पहिला गट साधारणतः 10-11च्या आसपास सुटेल, म्हणजे 10च, लास्ट 10.
बर.
चालतंय मित्रांनो, बघा फाटी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. आणि काय आव्हान करायला हो बैलगाडी मालकांना?
नाही, असू दे.
बैलगाडी मालकांना काय आव्हान करायला?
बैलगाडी मालकांना आव्हान एवढंच करेन की महाराष्ट्र शासनाचे नियम घालून दिले आहेत त्या पद्धतीनं त्यांनी बैलाला न मारता आणि बैलाला कुठलीही इजा न करता त्यांनी पारंपरिक जे मैदान आहे आमच्या गावचं त्याची जरा थोडीशी हे करून त्यानंतर बैलाला कुठलीही न करता इजा करता व्यवस्थित आणि शासनाच्या नियमाप्रमाणे जे आमच्या गावचं जे मैदान आहे ते पारदर्शक आणि व्यवस्थितच पार पडेल अशी गावच्या वतीनं, अध्यक्षाच्या वतीनं मी गॅरंटी देतो.
आणि लोकांना काय आव्हान करायला म्हणजे?
लोकांना आव्हान करेन की एवढंच की ज्यावेळी बैलगाडी वगैरे शर्यत चालू असते त्यावेळी त्यांनी शांततेनं सहकार्य करायचं आहे कमिटीला आणि रीतसर प्रमाणे एका साईडला बसून त्या सभे बैलगाड्याचा आनंद घ्यावा एवढीच मी त्यांच्यापाशी इच्छा नम्रतेची ही विनंती एक अशी आहे की प्रत्येक गाडी मालकाने मैदानाला हजेरी लावून भरभरून आपल्या गाड्यांना प्रसाद द्यावा. त्याप्रमाणे यात्रा कमिटी तसं बक्षीसही तशी भरपूर ठेवली आहेत आणि जी पहिला फायनल जे येतील 7 गाड्या त्यांच्यासाठी पैठणी आहे आणि त्यातून 70+ किंवा गाड्या झाल्या तरी क्वार्टर फायनलची बक्षीस आम्ही ठेवू.
धन्यवाद मित्रांनो.